नमस्कार, Riddhi voices storyमध्ये आपलं स्वागत आहे. या वळणावर भाग 1. नजरेस नजर मिळत होती, पण शब्द काही फुटत नव्हते. मनातून एकमेकांचे झाले होते, कोणीच कोणाला सांगितले नव्हते. पण तो दिवस उजाडला जेव्हा सागरने गुडघ्यावर बसून आपल्या प्रेमाची कबुली हातात गुलाबाचे फूल देऊन साक्षी समोर केली. साक्षी, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आपण कधी बोललो नाही, पण आपल्या नजरेने मला तुझ्यात गुंतले. माझ्या प्रेमाचा स्वीकार करशील? सागरच्या या प्रश्नाने तिचे मन नाचू लागले होते, कारण तीही या प्रश्नाची केव्हापासून वाट पाहत होती आणि आज तो दिवस आला होता. पण साक्षीच्या तोंडून एकही शब्द ही निघत नव्हता. ती फक्त सागरला पाहत होती. तिला हे स्वप्न आहे की सत्य हेच कळत नव्हतं. सागर गुडघ्यावर तसाच राहून तिच्या उत्तराची वाट पाहत होता. कधी एकदा तिचे उत्तर येते असे त्याला झाले होते, पण साक्षीकडून काहीच प्रतिक्रिया येत नव्हती. हे पाहून सागरने परत एकदा साक्षीला हाक मारली. तशी साक्षी काहीही न सांगता तिथून निघून गेली. सागरला तिचे असे जाणे मनाला खटकले, पण त्याने स्वतःला सावरत तिच्या उत्तराची वाट पाहावी असे मनाशी ठरवले. साक्षीही त्या क्षणाची वाट पाहत होती. मग तिने उत्तर का नाही दिले? काय असेल तिचे उत्तर? असे अनेक प्रश्न सागरसाठी अनुत्तर राहिले. त्या दिवसाची संध्याकाळ अशीच गेली. दोघेही विचारचक्रात अडकलेले. इथे सागरला समजत नव्हते की साक्षी अशी का निघून गेली. आपण चूक तर नाही केली ना तिला विचारून? आणि दुसरीकडे आपल्या अशा वागण्याने सागर काय समजत असेल ही गोष्ट तिला सतावत होती. ह्यातच रात्र सरली. दुसरा दिवस उजाडला. नेहमीप्रमाणे दोघेही कॉलेजला गेले. दुपारच्या वेळीस सागर आपल्या मित्रांसोबत कॅन्टीनमध्ये बसला होता. ते दोघेही वेगवेगळ्या वर्गात शिकत होते, त्यामुळे सागरची भिरभिरती नजर साक्षीला शोधत होती. तेवढ्यात साक्षी आपल्या मैत्रिणींबरोबर कॅन्टीनमध्ये शिरताना दिसली. त्याला थोडेसे हायसे वाटले, पण त्याने ठरवले होते आपण मुद्दामून काहीच नाही विचारायचे. त्यामुळे तो न पाहिल्यासारखा करून चोरून पाहत होता. साक्षी समोरच्या टेबलावर बसली. तिने एक नजर सागरवर टाकली. साक्षी कधी एकदा काही सांगेल असे सागरला झाले होते. तेवढ्या सागरच्या दिशेने ती येताना दिसली. ती येऊन सागरच्या टेबलासमोर उभी राहिली. तसं सागरही उभा राहिला. ही आता काय सांगेल ही भीती त्याच्या मनात दाटत होती. तो काही बोलायच्या आत साक्षी म्हणाली, सागर बाहेर येतोस का? मला तुझ्याशी बोलायचं आहे. हे ऐकून त्याला अजून भीती वाटू लागली. लगेच हो म्हणत साक्षीच्या मागे गेला. ते दोघे कॅन्टीनच्या बाहेरच्या सोफ्यावर बसले. त्याचा कावरा बावरा चेहरा पाहत साक्षी म्हणाली, सॉरी सागर, मी काल असे निघून जायला नको हवे होते. नाही साक्षी, it's okay. तुझा नकार असेल तर मला वाईट नाही वाटणार, कारण मला वाटते तसे तुला वाटणे होणार नाही.
पण तू काल मला सांगितले असतेस तर बरे झाले असते. It's okay. अरे हो, थांब जरा, माझे म्हणणे तरी ऐकून घे. म्हणजे? अरे एवढे दिवस आपले फक्त डोळे बोलायचे आणि अचानक तू मला काल विचारलेस तर मला आनंदाचा धक्का नाही का बसणार? ज्या दिवसाची मी एवढे दिवस वाट पाहत होते आणि अचानक असे काही होणे म्हणजे मी गोंधळून गेले की हे स्वप्न आहे की सत्य, म्हणून मी काहीही न सांगता गेले. पण मग मला जाणवले माझे असे जाणे तुला आवडले नसणार, म्हणून मी आज ठरवले की आज तुझ्याशी बोलायचे. सागर, मीही तुझ्यावर खूप प्रेम करते, माझा होशील का? हे ऐकून सागर तर सात आसमान उपर गेला. काय खरंच साक्षी? हो सागर, मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार करते. दोघेही खुश होते. दोघांची नजर एकमेकात आकंत बुडून गेलेली होती. तेवढ्यात कॅन्टीनमध्ये काचेचा ग्लास पडल्याचा आवाज आला आणि त्या काचा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या होत्या. हा नेमका अपघात होता की कोणता तरी संकेत, हे पाहण्यासाठी आपण कथेचा पुढील भाग नक्की पाहूया. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.